अवचितवाडी.
अरे श्याम्या लय हात थरथर कापायला लागले राव, काहीतरी सोय करावं लागन, माझ्याकडे पैसे नाही.
काय करावं लागेल म्हणतो येडे. अरे माझ्या पोटात अशी काल मेल झाली, तुला सांगतो उतारा घेतल्याशिवाय जमणारच नाही तुला सांगतो.
आता आग पडली, आता लय कस तरी होईन राव.
आईला पण माझ्याकडे पैसे नाही रावचे आल्या, आणायचे कुठून पैसे, पण घेतल्याशिवाय तर पर्याय नाही भाऊ.
मग आता काय करायचं? काहीतरी डोकं लाव भाऊ.
काय करावं काय सुचना बा मला, तुला झालं तुला सांगतो मी.
काहीतरी
ए अण्णाला लाडीगुड लावायचं का?
काय
दिले दिले पैसे अण्णाने,
ते कधी द्यायचे सदा आपल्याला हाकून लावते.
हरकत काय बघायला. काय अण्णा बसले निवांत?
अरे श्याम सुंदर जालिंदर, या या या. काय
सदा आणलोय ना, आपले बसलेले असते बाबा वाट्यावर.
आहे भाऊ, मी आनंदी आनंदी राहतो भाऊ.
कसं आहे आता काय करणार
मला काय
हा
नाही, हे खरंय. आनंदी म्हणजे अण्णाची सदैव आनंदी असते वा.
एकदम आपल्याला काय काळजी नाही भाऊ. खरं सांगू का जालू, भामी आहे, स्वयंपाक पाणी शेती जमून तेवढं करायचं, पोरग पैसे पाठीत निवांत काय हो.
आयला पण माझ्या करायची अण्णासारखी माझ्या अख्ख्या गावात कोणतं म्हातार सुद्धा करीत नाही भाऊ श्याम्या.
नाही नाही अण्णा म्हणता पोरग पैसे पाठीत, मग एवढ्या पायऱ्या करून घ्या ना दोन तीन.
हा
हे सटकत आहे माणूस, ह्या बाता लागलं पायाला माहिती इटकर.
ए तुम्ही जरा तुमचा मूड वेगळा दिसतोय मला.
नाही
नाही नाही अण्णा वेगळा काय
ए?
नाही वेगळं
काय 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 आज?
आज होय, आज आज काही नाही, आज
हा?
आज सोमवार आहे आज.
आपलं होय
मग
अरे सोमवार नाही पण जालू जरा तुमची परिस्थिती मला जरा मनस्थिती वेगळी जायचंय जरा, चरित्र वेगळं जायचंय आज काहीतरी राव.
सोमवारी. नाही नाही चरित्र वगैरे काही नाही अण्णा, नाही नाही.
नाही ना, मजा नाही ना.
आता ह्या पा तुम्हाला सांगतो अण्णा, ह्याची बायको इथं नाही, मग एकावा येती एकावा जाती, आता त्या गोष्टी होत राहत्या, त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असन.
हा हा चार वाटत असेल ना भाऊ, चार आमचं
आता
आज
चुकलाय.
होती पंचायत थोडी खा पियाची, दुसरं काही नाही. बाकी काय दुसरं तुमचं आहे बुवा, आई नानी तर करते सगळं व्यवस्थित.
हा का हे एवढा आहे, मला काय काळजी नाही होत एवढी. तुम्ही कामाला जात जाणार आहे ते लय टुकारवाणी हिंडाचा भाऊ तू जालू, तू तर लय कुकडे भाऊ, तू लय राग येतो तो का का
अण्णा कोण कामाला ठेवीन आम्हाला सांगा बरं? असे पंढरे कपडे घालून हिंडतो आम्ही, आम्हाला लोकांना आम्हाला विश्वास नाही बसत लोकांचा की हे दोघं चांगलं काम करते म्हणून.
काय भूत आलाय कामाला, लय काम पडले आता बघ, खळे टळे लोकांचे काढण्या ज्वारीच्या सुरू होत्या आणि गहू.
हा अण्णा म्हणते ते खरं आहे ना, काम केले पाहिजे आपण. बरं अण्णा मी काय म्हणतो बरं का,
हा का
बोल ना बावड्या.
काम करायचे म्हणजे तब्येत चांगली पाहिजे, पोटात पडलेली पाहिजे भर,
हा मग
अरे चांगले आहे का दोघं?
खरं आहे की नाही? आता सकाळ सकाळ कसं होतंय,
कुठं माय बायको नाही येत, मी कुठं चांगला आहे.
मी काय म्हणतो अण्णा, एक 100 रुपये द्या ना.
हा.
हा
काय होतंय जेवण करतो आम्ही जाऊन हॉटेलवर, ऐका ना, आणि कामाला जातो कुठंतरी, आणि कामावून लगे आले का तुमच्या संध्याकाळी लगेच परत.
हा कुठं तरी काम. हा लगेच
आता काय रोजान तरी रोख देतात लोक.
देते.
हा काम केलं की लगेच संध्याकाळी तुमचे पैसे परत.
हा लगेच देऊ मग.
मला संशय आला होता गाड्या, काहीतरी गोडीत चाललं म्हणे यांच्या काहीतरी डोक्यात आहे. बरं पैसे तर नाही गाड्या माझ्याकडे जरा.
हो अण्णा आम्हाला नका फसू, तुमच्या बटव्यात काय पैसे असतील.
द्या ना. काय बांधून असते तुमच्याकडे.
अरे नाही नाही, बटाटे ना तंबाखू उल शकते, सुपारी बिपारी पान असतं, बाकी नाही भाऊ पैसे बिशे नसत नाही.
नाही नाही, बघू दे ना.
अरे नाही बा जालू, खरंच नाही भाऊ, खरंच नाही.
अण्णा द्या ना, तुम्हीच म्हणता कामाला जा, मग पोटात काही असल्याशिवाय कसं कामाला जावं
द्या ना.
ए, मी काय म्हणतो माहिती का, मला तुमचा संशय वेगळा वाटतोय.
बरं?
ते बघ त्याचे हात, तुझे हात जर पाहिले, तुमचे तोंड पाहिले ना, तुम्हाला काहीतरी
अहो, अण्णा पोटात काही नाही म्हणून थरकाप सुटलाय, दुसरं काय?
उतारा उतारा टाकायचा काय ना तुम्हाला, पण पैसे नाही जालू श्यामा, एक रुपया नाही मिळणार. आणि
हो अण्णा, उतारा बितारा काय नाही करीत आम्ही ते. तसं काय उतारा बितारा कुठं करतो आपण कधी?
जाऊ दे झाल्या, हे बघ आपण किती चांगलं वागायचा प्रयत्न केला ना तर लोक आपल्याला नावच ठेवणार. लोकांचं हे नसतंय की बा माणूस कामाला जाईन, द्या बा चार पैसे आपल्याला देणारच आहे. आपण कोणाचे पैसे बुडले का आजपर्यंत आणि दिले का कोणाच्या माग?
ए
मग मी काय म्हणतो,
अरे मला एवढा भोळा समजला का काय दोघांनी? एक रुपया मिळणार नाही तुम्हाला, पैसे जेवायला नाही लागत तुम्हाला, दुसरा उद्योग करायचा आहे. उठा, एक रुपया मिळणार आहे श्याम्या उठ.
हे चल झाल्या,
अरे हो लय बगरी तू कुकड होले सकाळी झाले.
हा चाललो आम्ही अण्णा, जाऊ द्या कामाला जायचं.
नका देऊ.
हा
तुम्ही नाही दिले मग काय आम्ही काय हे करू का काय?
पळा पळा, मला बलीचा अरे केस काय ऊन आणि पिकलो का काय ओट.
हा मग आहे ना, मग आहे ना नका शहाणपणा शिकू जाऊ आम्हाला, कामाला जाण हे करा ते करा.
निघा निघा, काम करा काम.
हा काम करा, बोला फक्त तुम्ही ते.
अरे एवढे चांगले तो तर 6 फुटे काय
चाबूट नाही तुम्ही वांगे नाकाने वांगे नाही सोलायचे अजिबात.
हाय हा
हा मग लागले
दारू बिरूला पैसे आयडिया,
पायऱ्या बांधा,
सांगायला.
दारूला आयडिया करता का पैसे बागाचा फळा.
पायऱ्या बांधून घ्या. झाल्या पैसे घ्यायचे. झाल्या बघितलं का बाई, दोन दोन चापला, सकाळी एक संध्याकाळी एक.
काय हो, ती पलीकडच्या गल्लीतली मिनी आली होती, तिची चप्पल राहिली आज एकूण काल आली तेव्हाची. मी कशाला दोन, ती माझ्या पायाची का एवढी एवढी चप्पल आहे ती, माझा पाय केवढा आहे.
असं आहे होय. भारी आहे राव चप्पल, Surekha येईन का? <laughs>
कधीतरी पैसे देऊन दुकानातून आणा. काय काम आहे तुम्ही दोघंच दोघं का बरं आले माझ्याकडं?
बरं जाऊ दे, ऐक ना, लय पोटात आग पडली तुला सांगतो. एक तर जेवायला वाट, नाही तर 100-200 रुपये तरी दे.
हा
जेवायला वाढायला मला उपवास आहे आज, मी काय स्वयंपाक केलेला नाही. राहिला पैशाचा प्रश्न, मला भाजीपाला आणायला सुद्धा पैसे नाही. काय सांगावं, नवऱ्याने पैसेच पाठवले नाही या महिन्यात.
काही काय बोलती, नवरा मला माहिती ना पैसे पाठवतो बरोबर.
अहो नाही पाठवले. तुम्हाला काही कामधंदे नाही का हो दोघांना पण? मी सांगितलं नाही पाठवले पैसे.
काम नाही म्हणूनच पैसे मागत होतो आम्ही.
अगं काम धंद्याला जायचंय, अण्णा म्हणले काम धंद्याला जा. मग आम्ही अण्णाला म्हणलं, हा पण अण्णा म्हणले नाही नाही, मग आता खाल्ल्याशिवाय कसं कामाला जावं सांग बरं. म्हणून म्हणलं आपलं कोणी जीवा भावाचं दुसरं, हा Sugandha, चल बाबा तिच्याकडे जाऊ, दोन घास खाऊन मग कामाला जाऊ असं.
हा
Sugandha कडे जाऊ दोनदाच खाऊ, त्या Sugandha ने खायलाच नाही काही केलं. पण मी काय म्हणते ऐका ना, तुम्हाला पहिलेच सांगितलं माझ्या नवऱ्याने काय पैसे टाकलेले नाही, माझ्याकडे काय पैसे नाही. याच्या अगोदर मी तुम्हाला दोघांना पैसे दिले नाही का कधी?
दे दिली दिली.
किती वेळेस पैसे दिले तुम्ही, आजपर्यंत रुपया माझा वापस नाही आणून दिला.
नाही नाही कवाच नाही, कवाच नाही.
हा मग आता पण नाही माझ्याकडं, जावा त्या अण्णाकडनं घ्या.
अण्णाकडे नाही ना पैसे, मी म्हणलं तुला अण्णाकडे गेलतो आम्ही.
अण्णाकडे नाही.
कोण म्हणलं अण्णाकडे पैसे नाही म्हणून?
हा
ए
अण्णाच्या कमरेला बटवा असतो का, त्या बटव्यात पैसे राहतात अण्णाकडे, माहिती का?
हे काय नका बघू, त्या अन्नाच्या बटव्यात आहे ना सुपारी आणि तंबाखू पान बिन असत.
ते पान बिन सांग बरं ठीक आहे.
आता अण्णा तुम्हाला काय सांगणार आहे का त्यांच्या बटव्यामध्ये पैसे आहेत म्हणून? त्यांना ते पतसंस्था बँका बिंका त्याच्यावर बिलकुल विश्वास नाही. ते म्हणतात ते कधी बुडून जातं. त्याच्यामुळे मला नानीने सांगितले, बाई कधी पण बघ तर किती काय तुम्ही त्यांची मानस कन्या आहे, मला सांगणारच ना, त्यांच्या बटव्यातच पैसे राहतात कधी.
हा
जा अण्णाला मागा तुम्ही.
होय, बटव्यात पैसे अन्नाच्या नक्की ना?
हा हा नक्की हो, जा.
चल,
आयला अण्णाकडे पैसे असून आपल्याला अण्णाने पैसे नाही दिले. श्याम्या
राव
ल काळ्या मानाचा आहे अण्णा.
तुझ्या लक्षात आलं का पण अन्नाच्या कमराला बटवा का?
काय अण्णाच्या बाटव्यात पैसे काय,
अन्नाचे पैसे घेतो काय?
श्याम्या जाल्या नेतो काय, त्याला पैसे काय.
अन्नाच्या बटव्याला कमरा काय? चला चालेल चल चल. झाल्या ठीक आहे.
काय नाही काय नाही.
बरं काय रे श्यामा जालू
काय नाही अण्णा, तुम्ही झोपलेले होते, बसला आपलं.
हा
म्हणून बसले काय माही झोप म्हणून गपचीप बसले.
हा
आता चालू काय मी.
अरे तुम्ही चांगली पोरं आहे राव दोघं बी.
मी म्हटलं तुम्ही झोपले, उगं घरात कुत्र बित्र शिरलं तर नानी परत बोलली असती ना.
हा दूध चालीला असत.
मग
चांगले आहे तुम्ही दोघं, हुशार आहे भाऊ. हा
हा चला येऊ का मग अण्णा आम्ही?
हा.
हा चल चल झाले, जाऊ दे आता, झाले ते झाले.
साटांका तर कोणतरी पाला आडवी येते पान.
ए यार लागला असता ना थोबाडाला माया. काय करू का टीचर रे?
ते इंदू आजी साठी मोडली होती त्या दिवशी माहिती होऊन.
हा का लईच कुठं नाही या ठिकाला, गावात असा जाता राहतच नाही त्यो.
मग तेव्हा नवीन आणली त्यांना.
त्याला झाकून देऊ आपण गावातून, इथं नकोच श्याम आहे त्याला.
अरे घुसन दहा भडात असं करता करता आणि इकडे ती हे झाले.
काय नाही होत.
काय
मला एक गंमत सुचली राव.
काय
चल पैज लावतो का तू? हा जो आहे ना अशी काठी आहे ना बघ, अशी अशी धरायची, हा डोळे बंद करायचे आणि एका पायावर बरं का असं हे बघ असं, जो 5 मिनिटं थांबन का अयो त्याला आहे ना 500 रुपये पैज.
हा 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 कोण देणार?
जो चिकन त्याला देऊ ना, मी देणार.
हा चालत, मी करतो आधी.
हा तुला काय घ्यायचंय?
सगळ्याचा नाद करायचा पण जाल्याचा नाद नाही करायचा श्यामे. हा मी
बघ ठीक आहे, काय म्हणतोय.
बावळट.
हा, चल कर चल.
बावळट, मला बावळट.
हा चल बावट म्हणा, तुला येतं करत दाखव करून तू चल.
हा नाही नाही, तुला येतं का? दाखव.
किती मिनिटं पण?
5 मिनिटं फक्त.
किती रुपये?
500 रुपये.
ए ते नाही करणार, मी करतो,
ए
नाही
जाऊ दे.
अरे
करतो करतो तू करीन ते,
त्याच्यात दम नाहीये श्याम्या, त्याच्यात दम नाहीये.
ए ए ए 5 मिनिटासाठी 500 भेटत असले करायला तर तयार आहे.
काही करीन त्यो. हा धर कर कर.
मग
कर, ताकद येत कर.
इथं वरती राहू, खाली राहू,
खाली उभा राय, वरती उभा राहू.
चल दिसू दे आम्हाला बी.
हा आणि दोनच चान्स भाऊ, नीट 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 उभा राहा, लांब उभा राह.
हा 2 पुढं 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 2
आमची का टेन्शन डोक्यात.
तसं यो उजवा डावा.
1 फट
तू तुला कोणता ठेव, आम्हाला काय करायचंय
हा
1 2 3.
आता. आता एक चान्स आहे तुला आता.
हा एकच. हा 1 2 3 4 5.
ए, अरे
<laughs> उकला गेला चान्स.
<laughs>
आम्ही
आता कसं चान्स गेला. चल सर.
हा चान्स गेला.
अरे पोराव, काय चाललंय, काय चाललंय रे?
अण्णा काही नाही, काय झालं माहिती का, मला आठवलं लहानपणीचा खेळ. हे असं आहे ना, काठी धरायची अशी, हा, आणि 5 मिनिटं आहे ना डोळे झाकून एका पायावर उभं राहायचं.
बर हा,
जो 5 मिनिटं थांबू शकन त्याला 500 रुपये.
500 रुपये बक्षीस.
हा या शामरावाकडून 500 रुपये बक्षीस.
हे जे आलेला नाही जमायचं. हे चालू हे ठीक आहे, ठीक आहे, लहान त्याला त्याला जमायचं नाही, तू लहान आहे, त्याला आता नाही जमलं ना.
हा नाही नाही त्याला काय जमत.
बरं हे समजा म्या करून दाखवलं तर काय रे?
ए म्हातारपणात एकच आहे.
काय अण्णा तुम्हाला म्हणजे ऐक ना, त्यांना तिसऱ्या पायाची सो म्हणजे आधार लागतो काठी घेऊन, आणि एका पायावर उभे राहणार होते.
<laughs>
हसू नका, हसू नका, म्हातारा अजून डेंजर आहे, रागात आहे, म्या करून दाखवतो. मला देणार का 500 रुपये तुम्ही दोघं बक्षीस?
कम नाही द्यायचं. ए ठीक आहे, जाय तू deputy ला बोल ना.
माय 200 रुपये द्या ना मग.
कसे 200?
दोन असं उभा राहिलो ना.
हा deputy ला सांग काय गावात चाललंय पण.
त्याला काय जमायचं बाहेर त्याला लेकरा त्याला काय जमायचं त्याला?
ए अण्णा अण्णा हा
हे आल्या श्यामा, हे बघ मी करून दाखितो, पण 500 रुपये द्यावा लागत्यान, पलटायचं नाही.
काय अण्णा शामराव म्हणतात मला, टेन्शन नाही घ्यायचं तुम्ही. 500 रुपयासाठी खोटं बोलणार आहे का मी? अण्णा 1 मिनिट सुद्धा थांबायचं नाही पैशाला, जिंकले का लगेच पैसे घ्या.
एवढंच ना?
मग हा
हे बघ, चाल, हे बघ, हे बघ, हे बघ,
खरंच हे म्हातार जर उभं राहिलं तू 500 रुपये कुठून देणार आहेस त्याला?
जाले येडे का आपल्याकडे फुटकी कवडी नाही द्यायला. बघ मी काय करतो आता तुझ्या आल्या.
हे पोरा हो, ए हे जमतंय का बघा बरं का. किती मिनिटं झाले रे श्यामा? हे झालं का रे? कुठे गेले दोघं बी?
हात कर हात कर हात हात कर हात कर.
लय वाजत येत, लय वाजत.
झाल्या गोटे. आता काय काय खेळायचं का काय त्यांनी?
काय तूच खडे म्हणलं मी लय डोकं चालितो, काय डोकं चालितो
पण अण्णाचे पैसे असतात ना, दगड कसं काय आले याच्यात? आईला म्हातारा लईच बेरकी राव आपल्यापेक्षा.
तो.
100% तुला सांगतो, त्याला कळलं असणार आहे.
दे फेकून दे रे त्यो बाटवा.
नाही भो, ते बटव्यासाठी जीव घेईन आपला.
मग तूच दे नेऊन आता, तोच काढलाय.
चले भो, येडा आहे का काय?
पैसे निघले असते तर आलो असतो मी, मी नाही येणार.
इकडे चल गपचीप.
अन्नाच्या कमराला हात घातला काय, अन्नाचा बटवा काढला काय, अरे चोरी कराया गेले काय आणि दोन चोर हिरबुसले झाले काय?
काय काय म्हणताय काय अण्णा?
हा.
काय नाही, मी आपला असाच बोलत होतो.
अण्णा बटव्यात खडे कस काय निघली?
तुमच्या आधी जन्माला आले बेट्या मी, तुमच्या आधी तुझ्या ज्याल्या भोळ नका समजू मला. जेव्हा झोपलो होतो आणि तुम्ही आले होते ना माझ्याजवळ, तेव्हा तुम्ही बटवा चोरायलाच आले होते, मला कळालं होतं. अरे आणि मी ठरवलं तुम्हा दोघांना बटव्यात उतरवणार म्हणून. आणि मग मी काय केलं माहिती का, पैशाऐवजी खडे टाकले बटव्यात, बटवा तुम्हाला घेऊन दिला आणि तुम्हाला कळून द्यायचं होतं मला का मीही लय पुढचं आहे तुमच्या, तुम्हाला.
म्हातारा लईच बेरकी आहे भो, अण्णा सोपा नाही.
हा आणा बटवा इकडं, चला द्या इकडं.
हम्म.
एवढं सोपं आहे का तुम्हाला पैसे द्यायला बी? अरे खडे ठेवून तर ठेवलं होतं मी. अरे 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 पैसे असत्यात माझ्याकडं, पण मला माहित होतं ना. हे बघ, हे बघ, आत्ता बघ. <laughs> चला निघा, चालले पैसे. पैसे चोर पे. एवढा सोपा समजला अण्णा. <laughs>